आज राज्याने आपली जीसीसी पॉलिसी ही देखील अ, या ठिकाणी मान्य केलेली आहे. या जीसीसी मध्ये आपल्याला अ, त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गुंतवणूक येणार आहे आणि ही जी काही गुंतवणूक येणार आहे ती गुंतवणूक महाराष्ट्रामध्ये आपण कॅप्चर करायची ग्लोबल कॅपेबिलिटी सेंटरमध्ये, अशा प्रकारचा आपला प्रयत्न आहे. हे ग्लोबल कॅपेबिलिटी सेंटर मोठ्या प्रमाणात अ, रोजगार देणारे सेंटर आहेत. ज्या प्रकारे मागच्या काळामध्ये बीपीओंनी आपल्याला खूप मोठ्या प्रमाणात रोजगार दिला, तसंच आता हे ग्लोबल कॅपेबिलिटी सेंटर्स जीसीसी रोजगार देणारे आहेत. एक अपेक्षा अशी आहे की पुढच्या काळामध्ये आपल्या देशामध्ये जगातनं पाच हजार जीसीसी येणार आहेत आणि हा सगळा जो जीसीसीचा रिव्होल्युशन आहे हा महाराष्ट्रात कॅप्चर करण्याकरता ही पॉलिसी आपण तयार केली आहे. आपल्याला अपेक्षित आहे की या पॉलिसीमुळे किमान हाय पेड जवळपास दोन टप्प्यांमध्ये पाच लाखापेक्षा जास्त रोजगार हे निर्मित होतील आणि मोठ्या प्रमाणात गुंतवणूक येऊन आपल्याला टॅक्सच्या रूपाने देखील हजारो कोटी रुपये यातनं प्राप्त होतील. आणि म्हणून अशा प्रकारची कॉम्प्रिहेन्सिव्ह पॉलिसी तयार करणारं महाराष्ट्र हे पहिलं राज्य आहे.